जमा झाल्याबद्दल परिपूर्ण आभारदर्शक प्रणाम करून, थोडक्यात मला तर काही कळत नाही, मी एक अल्पबुद्धीचा माणूस आहे आणि तुम्ही दिलेल्या मोठेपणाचं खरोखर हे आभार आहे. आज जो हा प्रसंग आहे, या प्रसंगाला कारणीभूत कालयोग आणि योगायोग या दोन स्मृती लागू पडतात. माणूस काय म्हणतं की मी असा होईल का? बाबासाहेब तुम्हाला सांगतो, तुमची एक बाईट ऐकली होती मी फेसबुकवर आणि कट करून तुम्हाला पाठवली होती. तुम्हाला माझा परिचय नाही पण मला आवडली होती. तर हा योग आल्यानंतर किती जरी प्रयोग केले तरी प्रयोगाला योग्यता येत नाही, पण योग्य आहे ते योग्य झाल्याशिवाय राहत नाही. हा माणसाचा
थांबा म्हण, टाळ्या वाजवू नका.
आणि प्रश्न असा आहे, आज चाळीस ते पंचेचाळीस वर्ष झालं तांबुळगाव हे ग्रामपंचायतचाच कारभार पाहते, बरोबर आहे. आणि मी आज पंचवीस वर्ष झालं ग्रामपंचायतकडं निदर्शित दूरदृष्टीनं पाहतोय. प्रत्येक चाळणीतून चाळून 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 सर्वावरच प्रयोग करून बघितलं, पण सर्वच काय निघाले की विकास म्हणजे काय याचा अर्थच कळाला नाही. विकास स्वार्थ साधा हो, पण विकास करून स्वार्थ साधा. परमार्थ करा हो, पण संसार करून परमार्थ करा. मी कशाचा नाही, सगळ्यांनाच माहिती आहे मी कोण होतो आणि आज काय अवस्था आहे हे वेगळं असतं. कारण का मी संसार करून परमार्थामध्ये परिपूर्ण अशी साधना केली म्हणून आज मला ईश्वराने ही जागा दिली. आलं का लक्षात? तसं या जागेवर याला ग्रामपंचायतचा सरपंच होण्यासाठी हा योग यावा लागतो की त्यांच्या कर्माचं पूर्व पुण्य ईश्वराच्या चरणापर्यंत पोहोचवलं पाहिजे, त्यावेळेस तिथं नावाचं नॅमिनेशन होतं आणि त्या नॅमिनेशन मधून लोकांच्या मनामध्ये भावना निर्माण ईश्वर करतो आणि तो ईश्वरानं परिपूर्ण भावना केलेल्या जागृत करण्यासाठी अशी पब्लिक जमते.
इकडे आणा फोन, मी बोलतो.